या प्रवीण पकड इकडे थोडं. नमस्ते संकेत ना, आलंच एक मिनिट. हा मित्रांनो, आता आम्ही त्या साईटवरती आहोत ज्या ठिकाणी हे हेली विमान पडलेलं आहे आणि तुम्हाला दिसत असेल की पाठीमागे पंखा आहे, पंखा दिसतोय. इकडे प्लेनचे टर्बाईन्स आहेत, विंग्स आहेत, विंग्स इकडे पडलेत आणि धावपट्टीच्या जस्ट थोडंसंच खाली हा भाग आहे. आणि या घटनास्थळापासून अत्यंत जवळ असणारी व्यक्ती आता माझ्यासोबत कॅमेऱ्यामध्ये. तुमचं नाव सांगा. आणि हां,
माझं नाव जयदीप जाधव. माझं शेजारी क्षेत्र आहे इथं.
हां,
आमच्या आई बाहेर भांडी घासत होती.
हां,
भांडी घासत असता ती बाहेर म्हणले, अरे विमान खाली आले किंवा विमान पडलंय, म्हणजे पडायला लागले किंवा पडलंय.
हां.
वरतून विमान येत होतं आणि अचानक खाली पडले आणि त्याचा ब्लास्ट झाला.
त्यावेळी पावणे नऊ वाजले होते.
ब्लास्ट आठ एक्केचाळीसच्या आसपास.
धुकं होतं का? आठ एकेचाळीस. धुकं होतं का?
हा, म्हणजे अडतीस ते एक्केचाळीस ह्या पिरियडला अजिबात दुकान पूर्ण दिसत होतं, पूर्ण दिसत होतं.
पूर्ण दिसत होतं ना स्पष्ट? मग पहिल्याच प्रयत्नात विमान खाली पडलं का? एक पहिल्याच प्रयत्नात ना?
हा, पहिलेच. हो, म्हणजे आम्ही ज्यावेळेस खाली आलो ना त्यावेळेस आमच्या लक्षात आलं ना ते विमान वेगळे आणि पायलटचे विमान वेगळे, म्हणजे ते विमान पायलटचे वेगळे आणि हे वेगळे.
हां हां,
हे असल्यामुळे आमच्या लक्षात आलं कोणतरी व्ही आय पी गेस्ट आहे म्हणून.
ओके ओके,
आमच्या भावाची मंडळी ती पण म्हणली, अहो दाजी विमान पडलं, म्हणजे आज खूप मोठ्या जोरात ओरडले, ती बाहेर झाडत होती.
हां, ओके.
आम्ही दोन मिनिटात, मला रस्ता माहीत असल्यामुळे दोन एका मिनिटात मी इथं आलो. मी ज्यावेळेस आलो त्यावेळेस किरण गुजर, पहिल्यांदा किरण गुजर आणि यादव म्हणून एक पोलीसचे कोणतरी ते होते आणि शिंगाडे साहेब होते.
ती साईट बघू दे ना. हां हां, ओके. तर तुमचं म्हणणं आहे की पहिल्याच प्रयत्नामध्ये हे विमान खाली पडलेलं आहे.
आणि मग हो हो, दादांचं प्रेत असं पन्नास फूट पुढं पडलेलं आहे.
हां,
दादांचा चेहरा ही बाकीचं सगळं सेफमध्ये, दादांच्या डोक्याला मार लागलेला आहे आणि कपडे पूर्ण जळालेले आहेत.
ओके.
दादांच्या हातामध्ये घड्याळ आहे आणि दादांचं ह्या साईडला बॉडी, म्हणजे असं इकडे तोंड करून बॉडी पडलेली आहे.
कुठल्या ठिकाणी पडलं होतं?
तिथंच समोर, समोरच प्लेनच्या समोर पन्नास फूट आणि त्याच्या एक पाच फुटा पुढं चेअर होती दादांची.
इथे इथे समोर. ओके, बर,
आणि फक्त दादांचे अंडरपॅन्ट ह्यांचे कपडे फक्त चांगली होती, बाकी सगळे कपडे जळाले, केस ही कपडे जळाले,
ओके. अंडरपॅन्टला काय झालेलं नव्हतं?
निम्मी जळाले निम्मी चांगली, चिटकलेली ती तशीच होती चिटकलेली असं.
ओके, हां हां हां.
आणि पण आम्ही ज्यावेळेस पाहिलं त्यावेळेस पूर्ण एक्सपायर झाले.
सगळे सगळे विमानातले सगळे सगळे, बरोबर.
हो, सगळे एक्सपायर झाले. हो
तुमचं म्हणणं आहे की पहिल्याच प्रयत्नामध्ये ते विमान खाली पडलेले आहे.
हो, पहिल्याच.
जे टी व्हीला सांगतात की एक गिरटी घातली, दोन गिरटी.
हो, नाही पहिल्यांदा गिरटी मारून गेलं, पण ज्यावेळेस दुसऱ्यांदा जे खाली आलं ते तसंच खाली आलं, ते खालीच आलं, ते वर गेलंच नाही.
हां, ओके.
हो,
मग तुम्हाला हे लक्षात आलं की हे प्रशिक्षणार्थी विमानं जे असतात छोटे छोटे उडणारे, ते हे विमान नाही आहे.
हा, ते मग हे नाही आमच्या लई लक्षात, मला लक्षात आलं कदाचित देवेंद्र फडणवीस किंवा एखादा उद्योगपतीच आहे कोणतरी, त्याच्यामुळे आम्ही म्हणजे व्ही आय पी गेस्ट असल्यामुळे लगेच पळत आलो.
ओके
पायलटला एवढ्या फास्ट पळत आलो नसतो. आणि मी कालच इथनं भिजून गेलो किंवा मला हे रान माहीत असल्यामुळे मला रस्ता माहिती आहे, त्यामुळे गाडी चालू केली, डायरेक्ट इमिजिएट आलो तर मला किरण गुजर दिसले समोर.
ओके, बरं. पोलीस अधिकारी.
ते फक्त नाही नाही इथले बारामतीतले टॉप एक ते, आणि ते फक्त दादा दादा म्हणले, त्याच्यानंतर ते फेल झाले, त्यांना पुढे काही सुचलं नाही.
हां, बरं
आणि वरती मुसळे साहेब होते, मुसळे साहेब वरनं आम्हाला खाली म्हणत होते, ते म्हणा हात लावू नका तुम्ही, पण आम्ही थोडंसं पुढं ओढलं आणि त्या डायरीने असं इजवलं थोडंसं असं.
बरं. ते रिसीव्ह करायला आले सगळे मंडळी. हां हां, ओके. हम्म. तर ह्या गावाचं नाव जाधव वस्ती आहे, बरोबर?
हा, जाधव वस्ती तिकडे, गावाचं नाव गोजूबावी ही आणि ही समोरची आटोळी वस्ती.
हम्म. हम्म. ओके. सकाळी जसं म्हणतात लोक तेवढं धुकं होतं इथे?
नव्हतं ते.
धुकं नव्हतं ना? तर मित्रांनो, हा एक तुम्ही विषय समजून घ्या की जसं सांगतायत म्हणजे अंदाजपंचे सांगणं, हां
कॅमे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात मध्ये दुःख दिसतंय ना, दुःखच नाही तिथं. नाही येत.
हां म्हणजे अंदाजपंचे सांगणं आणि ग्राउंडला येऊन सांगणं आणि ग्राउंडवरच्या माणसांनी सांगणं, या दोन गोष्टींमध्ये मित्रांनो फरक आहेत.
पण मेन माणसं आहेत ना तिथे, किरण गुजर आहेत, परत यादव साहेब आहेत, त्यांचे सिंगाडे साहेब आहेत आणि मुसळे साहेब वरतीच होते.
हम्म. हम्म. ओके.
हो, म्हणजे समोर, एक्झॅक्ट समोर वरती मुसळे साहेब वरती होते आणि ही बाकी सगळी खाली होती.
हां, कुठे? म्हणजे विमानातून उतरल्यानंतर इकडे येणार होते का ते?
हो, ह्यांना रिसीव्ह करायला येणार होते, त्यांच्या लक्षात आलं पडलं, त्यामुळे ते लय फास्टमध्ये आले ते आणि आम्ही संकटच आलो.
अच्छा, म्हणजे ते रिसीव्ह करायला जे थांबले होते तिथून.
ते हो, ते तिकडून इकडं आले, त्यांना रोड माहीत असल्यामुळे, लोकल असल्यामुळे आणि आम्हाला लोकल माहीत असल्यामुळे आम्ही लगेच टू व्हीलरवरती गाडी चालू करून इथं आलो.
हां, ओके. हां, ओके.
दादांची बॉडी ह्या साईडला पडलेली, पन्नास फूट पुढे पडलेली.
बर.
आणि दुसरे जे पलीकडे होते ना ते ते बॉडीगार्ड होते.
तुम्ही जास्तपर्यंत काही थोडेसे जिवंत होते, सावपे होते का काही?
नाही, काय नाही, काहीच नव्हतं हालचाल. मी पायांना हात लावला, मी पायांना बघितलं मी, पण काय नव्हते. डोळे थोडेसे नॉर्मल असे ओपन आहेत आणि हालचाल पूर्ण स्टॉप.
हां, बर.
दादांच्या हातामध्ये घड्याळ आहे, कपडे सगळे जळालेले आणि अंडर पॅन्ट तेवढी फक्त चिटकलेली होती.
हां,
बेल्ट असल्यामुळे ते तसं चिटकून राहिलेलं ते ते तसं चिटकलेलं
अच्छा, म्हणजे सीट सीट बेल्ट लावलेलाच होता तो.
नाही. सीट बेल्ट जळलाय पण अंडर पॅन्टच्या तिथं थोडीशी जागा शिल म्हणजे ही झालेली होती, ती कपडे चिटकलेले होते त्याला असं.
हां हां, बर.
ती सीट बेल्ट जाड असेल ती त्याच्यामुळे ते चिटकलेलं, ते चिटकलेलंच आहे.
हां, म्हणजे त्यांनी विमानाच्या बाहेर उडी मारायचा वगैरे प्रयत्न केला असं काही चित्र होतं?
काय नाही, आता आपल्याला काय माहिती ते नाही सांगता येणार.
बर. ओके. म्हणजे तुम्ही स्थानिक लोक तिथं मतीला जासपर्यंत त्यातलं कोणीही तिथं जिवंत नव्हतं.
हा, नाही, कोणी नव्हतं, सगळे एक्सपायर झाले, सगळे एक्सपायर झाले.
ओके.
दादाची बॉडी फक्त सेफमध्ये, दादाच्या डोक्यांना लागलेले आणि बाकी सगळे सेफमध्ये.
हां,
असं
ओके. साधारण किती मिनिटामध्ये बाकी पोलीस, ॲम्ब्युलन्स?
दहा पंधरा मिनिटं चालते. ॲम्ब्युलन्स आली, पण त्याचं काय झालं, वरती असल्यामुळे पाणी मारता येणार, ते अंतर डिफरन्स जास्त आला, मग रस्ता परत त्यांना बदलून यायला पंधरा वीस मिनिटं गेले असं.
हां,
तो पण आम्ही बादलीने पाणी आणलं, पण ते बादलीने पाणी खूप कमी होतं, तर त्याचा काय उपयोग नव्हता, तो पण एक्सपायर झाला तिथे.
बरं. विमान पडल्यानंतर स्फोट झाला का हवेत स्फोट झाला?
नाही नाही, विमान पडल्यानंतर स्फोट झाला.
किती वेळा स्फोट झाले त्याचे?
मोठा पहिल्यांदा झाला आणि आम्ही आत तिथे समोर असताना ते छोटे झाले, ते एकदम छोटे, एकदम छोटे.
ओके. म्हणजे पडल्या पडल्या ते ब्लास्ट झालं जवळपास.
हा, ब्लास्ट झाले आणि आम्हाला भीती वाटत होती की ती त्याच्या काय टँक असतील फुटतील का, पण ती यादव साहेबांना आम्ही तरी पुढे गेलो.
म्हणजे विमान असं उतरताना डायरेक्ट खाली पडलं का असं पलट तिरकं झालं?
तिरक तिरका आलंय, हा, जसं तिरका आलंय तसंच पडलं.
ओके
कॅमेऱ्यात दिसतंय ना, ते असं तिरका आलंय ते तसंच पडलं. आम्हाला वाटलं ताराला गुतल, पण ताराला गुतलेलं नाही ते, नाही गुतलं.
ओके. आणि जर कदाचित ऊसाच्या शेताकडे वगैरे गेलं असतं तर कदाचित तो स्फोट नसता झाला.
मग हा स्पॉट नसता किंवा झाडावर पडली असती, वाचू शकली असती.
आणि
इथं काय हार्ड जागा आहे एकदम, तिथं जर गेलं ना एकदम हा खडकच आहे ते, खडकच आहे.
हां, एखाद्या खडकाला धडकलं का ते जो पंखा आहे तो?
आणि असली मोठी झाड आहे ती जळाले,
कुठले झाड जळालेलं आहे?
ही असली झाड जळाले.
अच्छा, तिथली, हां, जिथं ती घटना घडली तिथे.
हो, झाडं होती तिथे. हा, बघितलं तुमच्या लक्षात येईल त्याची हाय किती लांब गेली.
तुम्ही हां हां ना, लिंबुण्याचं.
इकडे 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 इकडे.
बरं, ठीक आहे.